रिकाम्या पोटी चहा पिण्याचे दुष्परिणाम. रिकाम्या पोटी चहा अजिबात पिऊ नये. खरं तर चहाचा पीएच व्हॅल्यू सिक्स असतो, ज्यामुळे रिकाम्या पोटी चहा प्यायल्यावर आतड्यात एक थर तयार होऊ लागतो. त्यामुळे त्याआधी कोमट गरम पाणी प्यावे. असे केल्याने चहाचा आम्लीय प्रभाव कमी होतो आणि पोटही खराब होत नाही. असे अनेक लोक असतात ज्यांना सकाळी सर्वात आधी चहा प्यायला आवडतो. चहाशिवाय आपला दिवस सुरू होऊ शकत नाही असे बरेच लोकांना वाटते, जसे की मलाही वाटते. पण रिकामा पोटी आणि शिळ्या तोंडाने चहा पिणे योग्य आहे का, असा मी पण विचार करते. आज आम्ही तुम्हाला सकाळी चहा पिण्याचे तोटे सांगत आहोत. रिकाम्या पोटी चहा पिण्याचे दुष्परिणाम. सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने गॅस ऍसिडिटीची समस्या वाढते. जर तुम्ही नियमितपणे असे करत असाल तर तुमच्या पोटात ऍसिडिटीचे प्रमाण वाढू लागते आणि आरोग्य बिघडण्यास सुरू होते. सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्यानेही तुमचे दात खराब होऊ शकतात. यामुळे दातांचा बाहेरचा थर खराब होऊन त्यात किडण्याचा धोका वाढतो. शरीरात पाण्याची कमतरता जाणवू शकते. सकाळी रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने शरीरात पाण्याची कमतरता आणि शरीरात डिहायड्रेशन होऊ शकते. यामुळे तुम्हाला चक्कर येऊ शकते आणि बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या देखील वाढू शकते. त्यामुळे चहाच्या आधी पाणी प्यावे असे बहुतेक लोक सांगतात. तसेच चहा बरोबर काहीतरी खाण्याचीही सवय लावा, अन्यथा तुमचे पोट बिघडू शकते. चहाच्या आधी पाणी कधी प्यावे? सकाळी चहा पिण्यापूर्वी कोमट पाणी पिणे किती वेळ योग्य आहे या प्रश्नाचे अनेक जण संभ्रमात असतात. सकाळी चहा पिण्याच्या दहा ते पंधरा मिनिटे आधी पाणी पिणे योग्य मानले जाते. असे केल्याने चहाचा आम्लीय परिणाम शरीरावर खूप कमी होतो. चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये याची विशेष काळजी घ्यावी. आपण दररोज किती वेळा चहा प्यावा? चहा प्यायल्यानंतर पाणी प्यावंसं वाटत असेल तर साधारण अर्धा तास वेळ द्या, यानंतर तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा काही थंड पदार्थ किंवा फळे खा. तसे न केल्यास दात किडणे किंवा सर्दीच्या समस्येला तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. दिवसभरात किती चहा प्यावा याबद्दलही अनेक जण संभ्रमात असतात. दिवसभरात जास्तीत जास्त एक ते दोन कप चहा प्यायला हवा. जर का तुम्ही चहा नाही पिला तर हे अतिशय उत्तम राहील तुमच्या आरोग्यासाठी. जर का तुमचे चहाचे प्रमाण अतिशय जास्त असेल तर अशाने तुमच्या पोटाचे नुकसान होऊ शकते. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि खाली जी टीप दिलेली आहे ती वाचायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.